राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव या ठिकाणी जाहीर झाले असून पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला तब्बल 2400 रुपयांचा भाव मिळताना दिसत आहे. राज्यात नाफेड आणि NCCF कडून कांदा खरेदी त्या ठिकाणी सुरू होणार असल्याची माहिती मिळत आहे. पिंपळगाव बसवंत सोबतच लासलगाव बाजार समिती असेल, विंचूर बाजार समिती असेल, येवला बाजार समिती असेल, नाशिक बाजार समिती असेल, निफाड बाजार समिती असेल, संगमनेर बाजार समिती असेल, आळेफाटा बाजार समिती असेल, मंचर बाजार समिती असेल, अशा महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये कांद्याला काय दर मिळतो ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओ एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. बघा शेतकरी मित्रांनो, 17 जून रोजीचे बाजारभाव पाहतोय. पहिली बाजार समिती आहे त्या ठिकाणी कोल्हापूर. आवक झाली बघा 4370 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो 500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतो 2200 रुपये प्रति क्विंटल. यापुढे जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी अकोला. आवक झाली बघा 590 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय अकोला बाजार समितीमध्ये कांद्याला त्या ठिकाणी 1800 रुपये प्रति क्विंटल. यानंतर जी ख्यातनाम बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती म्हणजे त्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर. विक्रमी आवक या ठिकाणी झाली आहे 1872 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 200 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय छत्रपती संभाजीनगरमध्ये कांद्याला 1600 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती त्या ठिकाणी मुंबई. विक्रमी आवक या ठिकाणी झाली आहे 11,795 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 1000 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 2000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर जी काय ख्यातनाम बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती बाजार समिती त्या ठिकाणी कळवण नाशिक. आवक झाली बघा त्या ठिकाणी 18,750 क्विंटल. कमीत कमी बाजारभाव भेटतो या ठिकाणी 400 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय 2400 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी पुणे. विक्रमी आवक या ठिकाणी झाली आहे 8037 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय पुणे बाजार समितीमध्ये कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी नाशिक. आवक झाली बघा 3985 क्विंटल. यानंतरचा बाजारभाव भेटतोय कमीत कमी 300 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव भेटतोय कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी नागपूर. आवक झाली बघा 1000 रुपये, 1000 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 1000 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय नागपूर बाजार समितीमध्ये कांद्याला 1800 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो कर्जत अहिल्यानगर. आवक झाली बघा 285 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय त्या ठिकाणी 500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला कर्जत बाजार समितीमध्ये 1500 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो, ती आहे त्या ठिकाणी सांगली. आवक झाली बघा 3512 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला सांगली बाजार समितीमध्ये 2200 रुपये प्रति क्विंटल.